हाय नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, पिवळं गुलाब आणि लाल हे बघा. इकडून भरपूर येते बघा. किती छान भरपूर फुलं आलेत. आम्हाला झाडं खूप आवडतात. इकडं हे मोठं झाड आलंय, पण काय होतं गुरं सोडली की ठेवतच नाही तर. आणि शेरडं पण आहेत साईडला, ते शेरडं पण येऊन खातात, ठेवतच नाहीत. तर चला आईंचं काय चाललंय बघूया. मस्त असा चमचमीत एक नंबर शाबू करतात आई, मला तर खूप आवडतं. सुगरण म्हणजे कसं अन्नपूर्णा साक्षात. चला बघूया आपण कसा केलाय शाबू. चला तर आवरून झालं किचन होता. ही छान अशी दोडक्याची, म्हणजे काय झालं अगोदर थोडी भेंडी कापली दहा बारा, आणि नंतर ना तुम्हाला भेंडीची भाजी पण दाखवते. हे बघा भेंडी कापली. काय झालं बाय भेंडी चिरल्यावर?
काय नाही, दोडकं होतं ते ध्यानात.
सुकलेला दोडका होता, तीन होतं चार होतं, पण एक किडका निघाला. आणि जेवण करायला आता आपण मी आम्ही दोघंच, कारण की ही पण कामावरती गेलेत आणि आईला तर उपवास असतो. मग ती दहा बारा भेंड्या चिरलेल्या त्याची भाजी केली अगोदर, नंतरून दोडक्याची भाजी केली. दोन भाज्या झाल्या, पण असू द्या दोडका वायाला गेला असता मग फार सुकून गेला, त्याच्यामुळे म्हणलं आजच्या दिवस करा, आप्पाला पण आवडतो आणि मला पण आवडतो. तर तेवढीच भेंडी केली, दोडका केला, पसारा वगैरे आवरला, कपडे भांडी झाडून स्वयंपाक सगळं झालं. आणि आता चालली आहे तेवढं. कशी हम्म कशी दिसते मस्त अशी शेंगदाण्याची टरपाल काढतात बरं का खिचडी करताना, आणि लय भारी खिचडी बनवतात.
खिचडी करते. खिचडी करते की.
तर चला मी सकाळी एकदा जेवली आहे, आता परत एकदा जेवायचं होय, एक फेरा आणि होतो.
हम्म.
साडेबारा वाजले असतील. स्वयंपाक केला की जेवायचं, कपडे भांडी झाडून पसारा वगैरे आवरायचा, किचन वाटा ही फरशाही, नंतर अजून एक बार जेवायचं. तर इकडं आपण ठेवले लोणचं, आपण तुम्हाला लोणचं पण दाखवू. तर घ्या कुणाला घ्यायचं असेल तर लोणचं. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात हे बघ, कसं दिसतंय. हे एक नंबर लोणचं पण झालंय आणि दोन वर्ष खराब होत नाही हे लोणचं. तुम्हाला दिसत असेल हे काय ह्या डब्यात आम्ही भरून ठेवतो मस्त असं का. तर घ्या कुणाला लोणचं घ्यायचं असेल तर. हे बघा त्यांचं चाललंय शाबू करायचं, तोपर्यंत म्हणलं आपण चिवडा आणि शंकरपाळ्या खावं मस्त अशा.
हे बघा, छान असा चिवडा आणि शंकरपाळी. खूप छान असते शंकरपाळी चिवडा. आईंनी बनवलेलं खरंच प्रत्येक म्हणजे क्वालिटी असते आणि एक नंबर. त्या थोडंच मोजकंच बनवतात पण चांगलं बनवतात. आम्ही शंकरपाळ्या लाडू पण बनवून देतो ना, त्यावेळेस तेवढंच करतो. दोन किलो लाडू, दोन किलो शंकरपाळ्या किंवा पाच किलो लाडू, पाच किलो शंकरपाळ्या, आणि तेवढं मोजकंच करायचं, चवदार चांगलं, कारण की भरपूर करून ठेवत नाही. आता आमच्याकडे शिल्लक काहीच नाही, तुम्ही ऑर्डर दिल्याच्या नंतर ना आम्ही बनवू, कारण की फ्रेश माल आम्हाला तुम्हाला द्यायचं त्याच्यामुळे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या छान असे शाबू चिवडा शंकरपाळी खायला, लोणचं वगैरे. लोणचं पण ह्या दिवसात मसाला भात, पापड आणि लोणचं खूप छान लागतं. तर पापड नाही येत माझ्याकडं, म्हणजे असं मी करणार आहे घरी खायला तरी. आणि छान असा मसाला भात, लोणचं, पापड तुम्हाला एक एक दिवशी दाखवेल की बाबा असा असा बेत केलाय.